लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लासलगाव शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या तीन बँकांचा एटीएम फोडण्याचा प्रयत्न बँकेच्या सुरक्षा अलार्म यंत्रणेमुळे फसलाय. चोरट्यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर स्प्रे मारल्यानं सुरक्षा अलार्म वाजला. याबाबत बँकेकडून लासलगाव पोलिसांना फोन लावण्यात आला. पोलीस घटनास्थळी दाखल होत पाठलाग केल्यानंतर स्कोडा गाडीनं वेगात वाहन चालवत आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाले असल्यानं एटीएममधील लाखो रुपये वाचवण्यात यश आलेलं आहे. रविवारी 29 डिसेंबर रोजी रात्री 2:30 वाजेच्या सुमारास अज्ञात इसम तोंड बांधून लासलगाव बस आगारानजीकच्या महाराष्ट्र बँकेच्या एटीएममध्ये घुसले. त्यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यावर स्प्रे मारल्यानं सुरक्षा अलार्म वाजला. याबाबत बँकेकडून लासलगाव पोलिसांना फोन येताच विंचूरच्या दिशेनं आरोपींचा पाठलाग सुरू केला. तेव्हा आरोपी भगरीबाबा मंदिरासमोरच्या खासगी बँकेचे एटीएम फोडण्याचा प्रयत्न करताना आढळून आले. पोलीस गाडीच्या खाली उतरत असतानाच आरोपींनी गाडीत बसून पळ काढला. याबाबत पोलिसांनी नाशिक कंट्रोल रूम, येवला तालुका, येवला शहर पोलीस ठाणे तसेच जिल्ह्यात नाकाबंदी लावण्यास कळवलं. पोलीस येवला दिशेनं गाडीचा पाठलाग करत असताना गाडीनं अचानक यू टर्न घेऊन निफाडकडे वेगानं पळून जाण्यात यशस्वी झाले. मात्र एटीएम मधील लाखो रुपये वाचवण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.